जेवताना पाणी पिण्याबाबत खूप लोकांचे विविध मतं असतात. काहींना वाटतं की जेवणाआधी पाणी प्यावं, काहींना वाटतं की जेवल्यानंतर पाणी प्यावं, काहींना वाटतं की जेवताना पाणी प्यावं. पण आयुर्वेदात काय सांगितलं आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव वैभव मोहिते. स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे प्लांट जर्नी. खूप लोक जेवणाआधी एक ग्लास पाणी पिण्याची शिफारस करतात, पण आयुर्वेदानुसार ही पद्धत चुकीची सांगितली आहे. जेवणापूर्वी पाणी पिल्याने कमी कॅलरीज वाढतात, पण अशक्तपणाही येतो. त्यामुळे ही पद्धत चुकीची मानली जाते. जेवणानंतर पाणी पिणे. खूप लोक जेवणानंतर पाणी पिणे योग्य समजतात. जेवणानंतर पाणी पिल्याने मेंदूला चालना मिळते की जेवण झालं आहे, पण या पद्धतीमुळे लठ्ठपणा वाढण्याचा धोका वाढतो. आयुर्वेदानुसार ही पद्धत चुकीची मानली जाते. आयुर्वेदात अन्न खाताना पाणी पिण्याची योग्य पद्धत सांगितली आहे. या दरम्यान लोक काही अंतराने पाणी पितात. यामुळे अन्न तुटण्यास मदत होते आणि अन्न लवकर आणि अचूक पचते. तथापि जेवण करताना कोमट पाणी प्यावे. तसेच आल्याची पूड आणि एक जातीची बडीशेप ही चव वाढवण्यासाठी वापरता येते. मला आशा आहे की हा तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये या लेखबाबत एक लिंक दिली आहे, तिथे क्लिक केल्यावर तुम्ही त्या पेजवर जाऊन तुम्ही ही माहिती वाचू शकता. ह्या चॅनलवर जो कॉन्टेंट येईल त्याची एकदा तुम्ही डॉक्टरांशी तपासणीही करू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून क्लॅरिफिकेशन मिळेल. खूप लोकांना जेवणाबाबत ह्या गोष्टी असतात, पण आयुर्वेदात लिहिलंय म्हणून ते आपण फॉलो केलंच पाहिजे. तुमची पद्धत काही वेगळी असेल, काही लोक वेगळी पद्धत फॉलो करतात. तुमच्या बॉडीला जे सूट होईल ते नक्की करा. काळजी घ्या आणि पुन्हा भेटू आपण अशाच कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हेल्दी खा आणि वेल्दी राहा.